नमस्कार, Manisha spice and dice या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आंबा नारळवडी कशी बनवायची हे बघू. आंबा नारळवडी किंवा आंब्याची बर्फी पण आपण हिला म्हणू शकतो. आंब्याची आणि नारळाची एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप टेस्टी आणि रुचकर लागते. हिला काही फारसं साहित्य पण लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पूर्ण एक अख्खा नारळ घेतलेला आहे, ज्याची मी नारळ खोबऱ्याची जी पाट असते काळी ती काढून त्याची या पद्धतीने एकदम बारीक असे काप करून मिक्सरला फिरवून घेतले. तर आपल्याला जितकं बारीक करता येईल तितकं बारीक हे असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी एकदम बारीक अशी तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. तर जेवढं आपण खोबरं घेतलेलं आहे ज्या वाटीने मोजून त्याच वाटीने आपल्याला तेवढाच आंब्याचा गर घ्यायचा आहे. तर इथे मी चार केशर आंबे कापले, तर चार केशर आंब्यांमधून एवढा एक वाटी गर हा निघालेला आहे. तर तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. आंबा किती गोड आहे यावर तुमची साखरेची क्वांटिटी ही डिपेंड आहे. तर मी एक सपाट वाटी साखर यामध्ये टाकली आहे, तीच वाटी, आणि दोन चमचे मोठे मी दुधावरची ताजी मलाई घेतली आहे. त्याचबरोबर ज्या वाटीने मी साखर, आंबा आणि नारळ घेतलं त्याच वाटीने मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मी मिक्सरमध्ये एकदम बारीक असं एकजीव करून फिरवून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करून त्यावरती मी एक नॉनस्टिक कढई ठेवली आणि त्यामध्ये हे मिश्रण ओतून आता आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या आपण वड्या पाडू शकू. तर आपल्याला हे कंटिन्युअस असं ढवळत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला कंटिन्युअस हे असं ढवळत राहायचं आहे. तर अंगावर उडणार नाही याची खबरदारी घ्यायची, कारण की हे मिश्रण ढवळताना अंगावरती उडतं. तर अंगावर उडू नये यासाठीच आपल्याला हे कंटिन्युअस असं ढवळत राहायचं आहे. तर मी हे कंटिन्यू असं ढवळत आहे, तुम्ही बघू शकता. गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. मला ही आंबा नारळवडी बनवताना पूर्ण सत्तावीस ते तीस मिनिट लागलेले आहे. तर ही झटपट होत नाही, तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला पेशन्स पाहिजे. आपल्याला कंटिन्यू तिथे उभं राहून हे असं मिश्रण हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपल्या अंगावरती शिंतोडे उडण्याची शक्यता असते. ढवळत राहिलं तर मग शिंतोडे उडत नाही. तर हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता जवळजवळ दहा ते अकरा मिनिट झालेले आहेत आणि हे मिश्रण बऱ्यापैकी आटलं आहे. तर आपल्याला हे अजून भरपूर आटवायचं आहे.
तर कंटिन्युअस आपल्याला हे असं ढवळत राहायचं आहे. तर आता बऱ्यापैकी मिश्रण हे आटत आलेलं आहे. तर आता पंधरा ते सोळा मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम ही मी कमीच ठेवलेली आहे आणि हे कंटिन्यू असं ढवळत आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे कंटिन्यू हे मिश्रण असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे, परतवत राहायचं आहे. तर आता बऱ्यापैकी यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालं आहे आणि हे मिश्रण बऱ्यापैकी कोरडं होत चाललेलं आहे. तर गॅसची फ्लेम ही कमी ठेवूनच आपल्याला कंटिन्यू हे असं पूर्ण हे मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याच्या वड्या पाडता येतील. तर तुमची गॅसची फ्लेम ही किती कमी जास्त आहे त्यावर हे मिश्रण आटवण्याची प्रक्रिया होते किंवा वेळ हा तितका कमी जास्त लागू शकतो. तर ते बऱ्यापैकी आटत आलं आहे आणि आता जवळजवळ बावीस ते तेवीस मिनिट झालेले आहेत आणि मी यामध्ये एक चमचा उभा करून बघितला आहे, तो काना होत नाही आहे, म्हणजे हे मिश्रण जवळजवळ तयारच झालेलं आहे. तर आता अजून आपण तीन ते चार मिनिट हे अजून आपण थोडंसं परतवून घेऊ, आणखी कोरडं करू. तर कढईला आता खाली काहीच चिटकत नाही आहे तळाला. ही याची खूण आहे की हे मिश्रण वड्या थापण्यासाठी जवळजवळ तयार झालेलं आहे. तर आपण ज्या दिशेने स्पॅच्युला फिरवू त्या दिशेला हे मिश्रण बरोबर गोल फिरतंय. तर याचा अर्थ हे मिश्रण वड्या थापण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता यातली साखर ही पूर्णपणे अशी कॅरमलाइज झालेली आहे आणि जवळजवळ हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण पूर्ण तयार झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून आणखी थोडा वेळ यामध्येच थोडा वेळ स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं हे मिश्रण ढवळत राहायचं आहे पुन्हा, म्हणजे जेणेकरून जी तापलेली कढई आहे त्यातलं सगळं हीट हे उपयोगी येईल. तर हे बघा, जवळजवळ हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनिट आणखी हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वड्या थापताना हाताला चटका बसणार नाही किंवा हाताला गरम सोसवेल इतपत आपल्याला हे थंड करायचं आहे. तर एका ताटाला आपण तुपाचा हात लावून घ्यायचा.
आणि त्यावर हे मिश्रण आपल्याला थापून याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी एका ताटाला तूप लावलं आहे. तुपाने मी ताट ग्रीस करून घेतलं आणि त्यावरती हे मिश्रण टाकून या पद्धतीने मी असं थापून घेतलं. खूप सोपं आहे. आपल्या बोटाचे ठसे दिसू नये म्हणून आपण वरतून याला पुन्हा असं वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित असं प्लेन करून घेऊ, म्हणजे एकसारख्या वड्या आपल्या दिसतील. तर हे गरम असतानाच आपल्याला या पद्धतीने यावरती वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला काढताना त्या सोप्या जातील. तर मी या पद्धतीने अशा चौकोनी एकसारख्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता रूम टेम्परेचरवरती हे चार ते पाच तास थंड होण्यासाठी ठेवा किंवा मग फ्रीजमध्ये दोन ते अडीच तासामध्ये पण थंड होतात. मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता दोन ते अडीच तासानंतर वड्या ह्या थंड झाल्या आहेत आणि एकदम मस्त अशा चविष्ट आपल्या वड्या ह्या खाण्यासाठी तयार आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम कमी साहित्यात आणि खूप रुचकर लागतात ह्या वड्या. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आंब्याचा सीझन आहे, आपण बाहेरूनही मिठाई आणतो पण घरी बनवलेली मिठाई खाण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. तर त्यामुळे मी ट्राय केली आणि खूप मस्त झाली आहे. तुम्ही पण ट्राय करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.